आणि अशा या पुण्यभूमीतून ज्यावेळेस स्वतः छत्रपतींच्या घराण्यातून कोणीतरी उभं राहत आहे देशावरती हुकुमशाहीचं संकट ओढावलेलं आहे आणि या संकटाला आपण तोंड दिलं पाहिजे म्हणून वय विसरून लोकशाहीची मूल्य अभेद्य राहिली पाहिजेत प्रतिकामी सक्त फोपवले नाहीत पाहिजेत पुरोगामी सत्यांना बळ मिळालं पाहिजे म्हणून शाहू महाराज आपण या लोकसभेच्या उमेदवारीच्या बाबतीत जो निर्णय घेतला शाहू फुले आंबेडकरांच्या विचारांचा वारसदार म्हणून आम्ही सगळे कोल्हापूरकर मनापासून तुमचे आभार मानतो की तुमच्या उमेदवारांनी फक्त कोल्हापूरला नवीन उमेदवार मिळाला असं म्हणणं वावगं ठरणार नाही पण महाराष्ट्राला आणि देशाला आणि या देशातल्या सर्व पुरोगामी शक्तींना तुमच्या उमेदवारीमुळे एक नवी दिशा मिळालेली आहे आज देशातली परिस्थिती आपण बघतोय शेतकरी देशोधडीला लागलेला आहे श्रीमंत श्रीमंत होत चाललेले आहेत गरीब गरीब होत चाललेले आहेत समाजातली विषमता वाढत चाललेली आहे माणुसकीची तत्व बाजूला ठेवून लोक एकमेकांची मुंडकी कापायला निघालेले आहेत आज देशातली जर परिस्थिती बघितली तर एकेकाळी आपल्या देशाची तुलना अमेरिकेबरोबर केली जायची स्पर्धा आपण रशिया बरोबर करायचो पण आज ज्या वेळेस आमच्या देशाची तुलना आम्हाला करावी लागते त्यावेळेस आमची तुलना किंवा आम्ही सरस पाकिस्तानपेक्षा कसा आहे किंवा बांगलादेशपेक्षा कसा आहे अशी सांगायची वेळ आपल्यावर आलेली आहे ज्या देशांना जगाच्या नकाशामध्ये कुणीच गृहित धरलं नव्हतं त्या देशांबरोबर आज आपली तुलना करण्याची वेळ आपल्या सर्वांवरती आलेली आहे खर तर मी काल परवा एका साहित्य क्षेत्रात काम केलेल्या माणसाबरोबर बसलो होतो त्यांनी मला सांगितलं की सत्तर वर्षात काँग्रेसने काय केलं यावरती यांनी दहा वर्ष काढली पंटी साहेब तुम्ही सगळेजण ताकदीनंच उभारला तर यांनी दहा वर्षात काय केलं यावर्षी पुन्हा काँग्रेस पक्ष सत्तर वर्ष देशामध्ये राज्य करू शकतो अशी परिस्थिती आज देशामध्ये उद्भवलेली आहे उद्योगपत्यांची कर्ज माफ केली जात आहेत शेतकऱ्यांना हमीभाव दिला जात नाही जे शेतकरी बांधव स्वतःच्या मागणीसाठी उपोषण करतायत आंदोलन करतायत देशाच्या राजधानी सारख्या ठिकाणी तिथं वेशीवर जाऊन आंदोलन करत त्या शेतकरी बांधवांना सुद्धा आतंकवादी ठरवण्याचं काम या शासनाने केलं शाहू महाराजांच्या विचारांपासून फार लांब ही सगळी मंडळी गेलेली आहेत माझं कोल्हापूरकरांना आव्हान आहे की खऱ्या अर्थाने आपण सर्वांनी विचार करण्याची आवश्यकता हो आहे पंजाबमधले शेतकरी त्यांच्या हातासाठी लढतायत त्यांना आतंकवादी ठरवलं जात आहे काल परवा कर्नाटकाच्या निवडणुका झाल्या कर्नाटकामध्ये नंदिनी नावाचा एक मोठा दूध संघ आहे त्या दूध संघावरती केंद्रीय वेगवेगळे निर्बंध आणले कर्नाटकाचा तो दूध संघ बंद पाडण्याचा प्रयत्न या शासनाने केला सगळं कर्नाटक एक झालं आणि आमचा नंदिनी दूध संघ आम्ही वाचवणार तुमचा अमोल तुम्हाला देशात वाढवायचा असेल तरी चालेल पण त्याला आम्ही कर्नाटकात पाय ठेवून देणार नाही ही भूमिका त्यांनी घेतली आता आणि पाच वर्ष जर या शासनाला मिळाले तर महाराष्ट्रातच नव्हे तर सबंध देशामध्ये कोल्हापूरचा गोकुळ दूध संघ प्रसिद्ध आहे इथल्या शेतकरी बांधवांनी घाम घालून तो दूध संघ उभा केलेला आहे आता महाराष्ट्रात जर अमूल वाढवायची संधी यांना पाहिजे असेल तर महाराष्ट्रातल्या महानंदाची जी परिस्थिती यांनी केली नादानीच्या घशात घालण्याची परिस्थिती यांनी तयार केली तीच परिस्थिती गोकुळच्या बाबतीत का होऊ शकत नाही याचा विचार आपण सर्वांनी करण्याची आवश्यकता आहे आता जो दुःसंग इथल्या लोकांनी उभा केला तो वाचला पाहिजे म्हणून जर इथल्या शेतकरी उद्या आंदोलनाला उभारला तर कोल्हापुरातल्या शेतकऱ्यांना सुद्धा तुम्ही आतंकवादी म्हणून घोषित करणार आहे का याचं उत्तर भाजपच्या आणि शिवसेनेच्या लोकांनी उत्तर देण्याची आवश्यकता आहे माझा महायुतीच्या दोन्ही उमेदवारांना एक प्रश्न आहे तुम्ही उद्या जाहीरनामा करायचा आहे आणि तो जाहीरनामा काढत असताना त्यामध्ये आमच्या गोकुळ दूध संघाला हात लागणार नाही हे है। स्पष्टपणे उल्लेख करा आणि मगच आमच्या दारामध्ये मत मागायला तुम्ही या आज भयानक परिस्थिती संबंध देशामध्ये निर्माण झालेली आहे तरुण मुलांना कामं नाहीत शहरं फुगत चाललेली आहेत ग्रामीण भागातली लोक सगळी शहराकडे यायला लागलेली आहेत गावं ओसार पडायला लागलेली आहेत गावांकडे लक्ष देण्याची तयारी यांची नाही गावाकडच्या शाळा बंद केल्या जातात खर तर राज्य शासनानं आणि केंद्र शासनानं एकट्या पुणे जिल्ह्यातल्या एक हजार चोपन्न जिल्हा परिषदेच्या शाळा बंद केल्या कोल्हापूर जिल्ह्यातली सुद्धा तीच परिस्थिती असावी आता माझा तुम्हाला सवाल आहे जिल्हा परिषदेच्या शाळेतल्या धंदणग्यांची पोरं शिकतात का जिल्हा परिषदेच्या शाळेत शिकतात ती एस टी ड्रायव्हरची मुलं शिकतात जिल्हा परिषदेची शाळेत शाळेत मुलं शिकतात या फळे विक्रेत्यांची मुलं शिकतात जिल्हा परिषदेच्या शाळेत शिकतात तिया भेळ वगैरे ही जे गाड्या चालवतात त्यांची मुलं शिकतात पण देशातला शिक्षणाचा टक्का कमी झाला पाहिजे येणारी पिढी शिक्षित नसली पाहिजे हा जो विचार त्यांचा आहे तो विचार या देशातल्या राज्यातल्या मातीमध्ये रुजवायचं काम या सरकारकडून चालू आहे राजर्षी शाहू महाराजांनी त्या काळामध्ये गाव किती शाळा योजना चालू केली होती आणि ज्यांची मुलं शिकणार नाही त्यांना दंड आकारला होता शाहू महाराज हे काळाच्या पुढचे होते आणि आज त्यांचा वारसदार आपल्या सर्वांकडे मत मागण्यासाठी ज्यावेळेस उभा राहतो त्यावेळेस कृतज्ञतेच्या भावनेनं ज्या राजानं संबंध देशाला जगाला दिशा दिली त्या राजाच्या वारसदारांना कोल्हापूर जिल्ह्यातून पाच लाखांना निवडून देण्याची शपथ आपण सगळ्यांनी घ्यायची त्यामुळे माझी आपल्या सर्वांना विनंती असणार आहे कोणीतरी उठत आहे शाहू महाराजांच्या बाबतीत बोलत आहे खर तर बंटी साहेब मी तुम्हाला सांगू इच्छितो गेल्या पाच वर्षाची जर यांची मालिका बघितली तर छत्रपती शिवाजी महाराजांचा अपमान केला गेला छत्रपती संभाजी महाराजांचा अपमान केला गेला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिलेलं संविधान धोक्यामध्ये आणलं गेलं अनेक ठिकाणाहून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे पुतळे काढले गेले येणाऱ्या काळामध्ये यांचा विरोध फक्त शाहूंच्या विचारांना असू शकतो कुठलंही चिन्ह नसताना स्वतःच्या पक्षाचं चिन्ह या कोल्हापूर जिल्ह्यामध्ये नसताना पंतप्रधान मोदींना कोल्हापूरमध्ये येण्याची परिस्थिती का उद्भवली कारण शाहूंचा विचार शाहूंचा वारसदार जर दिल्लीत जाऊन बसला तर देशामध्ये शाहूंचा विचार जाईल आणि हिंदू मुस्लिमांमध्ये दंगली घडाव्यात भांडणं व्हावीत हे जे आहे त्यांना अपेक्षित आहे ते उद्या घडणार नाही आणि एकदा जाती जातीमधले धर्माधर्मामधले भांडण थांबले तर यांचा पक्ष वाडी वस्तीवर सुद्धा सापडणार नाही अशी परिस्थिती या देशामध्ये उद्भवेल त्यामुळे आपण सर्वांनी या गोष्टीवरती विचार करायचा आहे कोल्हापूर जर समृद्ध करायचा असेल कोल्हापुरातल्या संस्था जर आबाधित ठेवायच्या असतील कोल्हापुरातल्या तरुणांना जर चांगले दिवस आणायचे असतील तर शाहू छत्रपतींना आपण सर्वांनी निवडून द्यावं आदरणीय बंटी साहेब आम्ही फार अपेक्षेने आपल्याकडे बघतोय खर तर मी कालच एक ठिकाणी बसलो होतो मी अनेक वेळेला बंटी साहेबांना म्हणलेला आहे मोकळ मी अनेक वेळेला बंटी साहेबांना म्हणलेलं आहे की हे लोकसभा निवडणूक झाली की उद्याच्या आमच्या विधानसभेच्या निवडणुकीला नियोजन कसं करायचं असतं यासाठी मी बंटी साहेबांकडे क्लास घ्यायला येणार आहे त्याचं कारण असं आहे जे कोल्हापूरमध्ये उकता ते संबंध राज्यामध्ये पेरलं विकलं जातं आणि बंटी साहेब त्या निमित्ताने तुम्ही ओवायचन विकायच्या माध्यमातून इतके उत्तम शेतकरी बनलेला आहे की कोल्हापूरचा विचार आम्ही उत्सुकतेने बघत असतो एका की कोल्हापूरची एखादी निवडणूक लागली की यावेळेस टॅगलाईन काय त्या कोल्हापूरची निवडणूक लागली की यावेळेस उमेदवारावर ही गाणं काय काढतात मी कालच एकाला विचारलं की बाकी काही सापडलं नाही तरी चालतंय पण यांची गाणी बनवणारी टीम कुठली ही तेवढी शोधून काढा कारण संबंध देशाला फक्त गाण्यांच्या माध्यमातून उमेदवाराची ओळख करून देण्याची किंवा या जर फक्त फोन करून शकत असेल तर ते फक्त बंटी साहेब करू शकतात ते आजपर्यंतच्या निवडणुकींच्या माध्यमातून तुम्ही सर्वांनी दाखवून दिलेलं आहे त्यामुळे कोल्हापूरचा ताटबाना कोल्हापूरचा स्वाभिमानी बाना हा दिल्लीमध्ये गेला पाहिजे उद्या महाविकास आघाडीचं सरकार या राज्यामध्ये स्थापन होणार रा आहे उद्याचा मोठा कॅबिनेट मंत्री या व्यासपीठावरती बसलेला आहे त्यामुळं उद्याचा मंत्री हा ज्यावेळेस या व्यासपीठावर बसतो आणि तिथं ज्यावेळेस कोल्हापूरचा विषय निघतो त्यावेळेस कोल्हापूरच्या कोल्हापूरच्यासाठी कामं खेचून आणण्याची किमया त्यांच्या हातून व्हावी यासाठी तुम्ही सर्वांनी मोठ्या मता मताधिक्य मोठा आशीर्वाद त्यांच्या मागे उभा करण्याची आवश्यकता आहे आणि आपण सर्वजण तो कराल अशी अपेक्षा मी आपल्या सर्वांकडून व्यक्त करतो जाता जाता आपल्या सर्वांना एकच सांगतो की कोल्हापूरच्या निवडणुकीकडे सबंध देशाचं लक्ष आहे याच राजर्षी शाहूंच्या भूमीतून आपण या राज्याला देशाला हाक देऊया आणि आपल्या कोल्हापूरचा खासदार पाच लाखापेक्षा जास्त मतांनी निवडून आणूया एवढंच आव्हान मी करतो आणि माझं दोन मिनिटाचं भाषण मी संपवतो जय हिंद जय महाराष्ट्र जय